विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणित या विषयाअंतर्गत येणारा विस्तार सूत्रे हा घटक म्हणजेच formulae for expansion, formula of expansion हा घटक एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि याच्यावर आधारित बरेच असे काही प्रश्न परीक्षेत विचारले जातात कोणत्याही स्पर्धा परीक्षेला. तर मागील लेक्चरला आपण काही विस्तार सूत्रांचा अभ्यास समजून घेतला, विस्तार सूत्रांचा अर्थ लक्षात घेतला, विस्तार सूत्रांचा विस्तार कसा करायचा असतो ते समजून घेतले आणि त्या विस्तार सूत्रांची मदत घेऊन काही सराव प्रश्न सुद्धा नमुना दाखला आपण त्या ठिकाणी सोडवले. आज पुन्हा एकदा या भागात गणित या विषयातील म्हणजेच इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेतील सॅट ह्या पेपरमधील एक उपविषय म्हणजे गणित, ज्याचे वीस प्रश्न वीस मार्कांना विचारले जातात, त्यामधील एक घटक आहे विस्तार सूत्रे म्हणजे फॉर्म्युला ऑफ एक्सपान्शन आणि त्याच्यावर आधारित काही सराव प्रश्न या ठिकाणी आपण या भागात पुन्हा एकदा समजून घेणार आहोत, त्याच्यावर चर्चा करणार आहोत. चला जाऊया एक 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 प्रश्न सविस्तरपणे बघूया, कोणत्या प्रश्नासाठी कोणतं सूत्र वापरायचं आणि त्याचे अवयव किंवा त्याचा विस्तार कसा करायचा आणि योग्य ऑप्शन त्या ठिकाणी कसा निवडायचा यावर चर्चा करूया. पहिला प्रश्न आजचा बघा, एक्स वर्ग अधिक दोन एक्स गुणिले एक्स वर्ग वजा दोन गुणिले एक्सचा चौथा घात अधिक चार, x square plus two into x square minus two into x raise to four plus four is equal to what. त्याची किंमत काय येणार? चार ऑप्शन आपल्या समोर दिले आहेत. एक्सचा चौथा घात वजा सोळा, एक्सचा चौथा घात वजा बत्तीस, एक्सचा आठवा घात वजा सोळा, एक्सचा आठवा घात वजा सोळा. काय उत्तर येणार? हे दोघं सेम आहेत बघा, थोडं इथं काहीतरी आपलं चुकलंय, ऑप्शन आपण चेंज करून घेऊया. बघा चौसष्ट आहे इथं, हा चौसष्ट आहे, एक्सचा आठवा घात वजा चौसष्ट. चार ऑप्शन आपल्या समोर आहेत. उत्तर काय येणार ते आता समजून घेऊया. बघा हे दोन फॅक्टर बघा, पहिल्यांदा यांचा दोघांचा विचार करा. ए प्लस बी आणि ए मायनस बी चा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा, म्हणजे यांची दोघांची बेरीज त्यांची दोघांची वजाबाकी आहे, यांच्या दोघांचं मिळून उत्तर येणार एक्सचा चौथा घात वजा चार. बघा या दोघां मिळून उत्तर हे येणार. मग आता शिल्लक काय राहिलं बघा, हे दोन गेले, यांचं दोघांचं उत्तर हे आलं. आता त्याला गुणिले हे आहे बघा, परत एकदा लक्षात घ्या, एक्सचा चौथा घात वजा चार गुणिले एक्सचा चौथा घात अधिक चार, म्हणजे याचा अर्थ काय, ए वजा बी गुणिले ए अधिक बी म्हणजेच एचा स्क्वेअर मायनस बीचा स्क्वेअर, एचा स्क्वेअर मायनस बीचा स्क्वेअर. मग एचा स्क्वेअर म्हणजे काय लक्षात घ्या, एचा स्क्वेअर म्हणजे हा ए आहे एक्सचा चौथा घात, एक्सचा चौथा घात आहे, याचा स्क्वेअर करायचा आहे आणि वजा चाराचा स्क्वेअर करायचा, म्हणजे काय होणार बघा, या ठिकाणी होणार एक्सच्या चौथ्या घाताचा स्क्वेअर वजा चाराचा स्क्वेअर म्हणजेच एक्सचा आठवा घात वजा चाराचा स्क्वेअर म्हणजे किती, सोळा. म्हणजे ऑप्शन नंबर तीन आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. प्रश्न समजला का बघा, समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. काय करायचे कसं करायचं लक्षात घ्या. पहिले जे दोन कंस होते आपले बघा, परत एकदा त्यांच्यावर नजर टाका. पहिला कंस होता आपला एक्स स्क्वेअर अधिक दोन गुणिले दुसरा होता एक्स स्क्वेअर वजा दोन, यांचा दोघांचा विस्तार आला एक्सचा चौथा घात वजा चार. कसा आला ते बघा, हे सूत्र आपण इथं पण वापरलं बघा. हा ए प्लस बी आणि हा ए मायनस बी, म्हणजे ए स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर म्हणजे याचा दोनाचा स्क्वेअर चार आणि ह्या दोनाचा स्क्वेअर चार, म्हणजे एक्सचा चौथा घात वजा चार गुणिले एक्सचा चौथा घात अधिक चार, म्हणजे याच्या याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा. याचं उत्तर हे आलं, त्याला गुणिले परत हे करायचं म्हणजे एक्सच्या चौथ्या घाताचा वर्ग म्हणजे एक्सचा आठवा घात आणि वजा चाराचा वर्ग म्हणजे सोळा, म्हणून एक्सचा आठवा घात वजा सोळा हे आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर तीन बघा. प्रश्न दुसरा बघा, काय बघा प्रश्न दुसरा या ठिकाणी दिलाय आपल्याला एक्स वजा दोन बरोबर दोन दिलाय, एक्स गुणिले वाय बरोबर दहा दिलाय, तर एक्स वर्ग अधिक वाय वर्गची किंमत आपल्याला काढायची आहे. तर बघा फॉर्म्युला नीट लक्षात घ्या, x minus two is equal to two, x into y is equal to ten, x square plus y square is equal to what. तर याचं फॉर्म्युला काय लक्षात घ्या, एक्स वजा दोन कंसाचा वर्ग बरोबर एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा दोन एक्स वाय, बरोबर. आपल्याला याची किंमत काढायची आहे, तर हा इकडे येणार म्हणजे याच्यामध्ये प्लस होणार, म्हणजे याचा अर्थ काय होणार लक्षात घ्या, तर याचा अर्थ असा होणार x square plus y square बरोबर हा दोन एक्स वाय इकडे येणार, मायनस होता तर तो याच्यात काय होणार प्लस टू एक्स वाय होणार. तर हे आपलं उत्तर याच्या मदतीने उत्तर काढायचे बघा. हा इकडे येणार, हा मायनस होता तो इकडे येणार, म्हणजे एक्स वजा दोन कंसाचा वर्ग म्हणजे याचा वर्ग म्हणजे याचा वर्ग दोनाचा वर्ग किती झाला चार, प्लस दोन एक्स वाय म्हणजे याला दोन याच्यात दुप्पट करायचं आहे आणि तो याच्यात मिळवायचा, दहा दुने वीस, वीस आणि चारची बेरीज चोवीस हे आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर तीन बघा.
समजला का बाबा प्रश्न? काही अडचण असेल तर विचारू शकता. परत एकदा नीट लक्षात घ्या काय करायचं आपल्याला. तर हे फॉर्म्युले उलटे सुलटे कसे वापरायचे मागील लेक्चरला आपण शिकलो होतो बघा. एक्स स्क्वेअर, एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग म्हणजे काय? एक्स वजा वाय कंसाचा वर्ग अधिक दोन एक्स वाय. एक्स वजा वाय कंसाचा वर्ग म्हणजे ह्या कंसाचा वर्ग म्हणजे दोनाचा वर्ग चार प्लस दोन एक्स वाय म्हणजे ह्या एक्स वायच्या दुप्पट म्हणजे दहाच्या दुप्पट वीस, वीस आणि हा चार असे चोवीस उत्तर आपलं त्या ठिकाणी येणार. प्रश्न तिसरा बघा. एका आयताची लांबी दिली दोन एक्स वजा एक, रुंदी दिली एक्स अधिक तीन, तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला बघा. लांबी दिली आहे, रुंदी दिली आहे, क्षेत्रफळ विचारलंय. क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याकडे आहे, आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, म्हणजे लांबी आणि रुंदीचा गुणाकार करून आपल्याला उत्तर काढायचं. तर कसं काढायचं? काल आपण अशा पद्धतीचे एक उदाहरण सोडवलं. लांबी आहे दोन एक्स वजा एक गुणिले रुंदी आहे एक्स अधिक तीन, यांचा दोघांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. तर गुणाकार करताना पहिल्याने पहिल्याला गुणायचं, दोन एक्स ने ह्या एक्स ला गुणायचं, दोन एक्स चा वर्ग, या पहिल्याने ह्या दुसऱ्याला गुणायचं, बेत्रिक प्लस सहा एक्स, नंतर या दुसऱ्याने पहिल्याला गुणायचं म्हणजे मायनस आणि प्लसचा गुणाकार मायनस एक एक्स, परत या दुसऱ्याने या दुसऱ्याला गुणायचं मायनस तीन एक तीन. हे दोन एकत्र करायचे, स्वरूप पद आहेत म्हणून, समान पद आहेत, एक्स असलेले पद आहेत म्हणून त्यांची बैजिक बेरीज करायची. हा दोन एक्स वर्ग जसाच्या तसा, हा प्लस सिक्स आहे, हा मायनस वन एक्स आहे म्हणजे प्लस फाईव्ह एक्स म्हणजे पाच एक्स वजा तीन, हे आपलं उत्तर येणार. त्या आयताचं क्षेत्रफळ असेल दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा तीन म्हणजे ऑप्शन नंबर दोन बघा. कसं काढलं परत एकदा बघा. ही लांबी आहे गुणिले ही रुंदी आहे, आयताचं क्षेत्रफळ आहे लांबी गुणिले रुंदी. गुणाकार कसा करायचा? पहिल्याने पहिल्याला गुणायचं, पहिल्याने दुसऱ्याला गुणायचं, त्यानंतर दुसऱ्याने पहिल्याला गुणायचं, दुसऱ्याने दुसऱ्याला गुणायचं, आणि मधले हे जे दोन पद आहेत ज्याला स्वरूप पद म्हणतो आपण, इक्वल टर्म्स म्हणतो, सिमिलर टर्म्स म्हणतो, त्यांना एकत्रित करायचं चिन्हांची मदत घेऊन. हा पहिला दोन एक्स वर्ग जसा तसा, मायनस तीन जसा तसा, हा सहा प्लस एक्स आहे, प्लस सहा एक्स आहे, हा मायनस वन एक्स आहे, म्हणून सबट्रॅक्शन होईल. सहा मधून एक गेला, वजाबाकी आली पाच एक्स आणि मोठ्या संख्येचं चिन्ह धन पाच एक्स, म्हणून उत्तर आलं दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा तीन. प्रश्न चौथा बघूया. चौथा प्रश्न काय बघा, आपल्या समोर लिहिलेला आहे.
नऊ एम चा वर्ग नऊ एक्स चा वर्ग अधिक एम एक्स अधिक पंचवीस ही पूर्ण वर्ग त्रिपदी आहे, म्हणजेच वर्ग त्रिपदी आहे, बरोबर. तर एम ची किंमत किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. पूर्ण वर्ग त्रिपदी आहे म्हणजे याचा अर्थ काय, याचा स्क्वेअर रूट घ्या, याचा स्क्वेअर रूट आहे तीन एक्स, म्हणजे याचं वर्गमूळ आणि याचं वर्गमूळ आहे पाच आणि मधल्याचं चिन्ह आहे प्लस, हा ह्या कंसाचा स्क्वेअर आहे म्हणजे वर्ग आहे. हा जो आहे तो ह्या कंसाचा वर्ग. परत एकदा नीट लक्षात घ्या, पहिल्या पदाचं वर्गमूळ नवाचं वर्गमूळ तीन, एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स, पंचवीसचं वर्गमूळ पाच, मधल्याचं चिन्ह प्लस धन, तीन एक्स अधिक पाच कंसाचा वर्ग. याला सोडवतो कसं आपण, पहिल्या पदाचा वर्ग नऊ एक्स वर्ग यांच्या दोघांच्या गुणाकाराने त्याची दुप्पट, दोघांच्या गुणाकाराने त्याची दुप्पट, तीना पाचा पंधरा, पंधराच्या दुप्पट तीस, तीस एक्स प्लस तीस एक्स अधिक पाचाचा वर्ग पंचवीस. हे आपल्याला दिलंय, हे दिलंय, एक्स पण दिलाय बघा हा, तर एमच्या जागेवर काय येणार, हा एमच्या जागेवर येणार तीस, ऑप्शन नंबर चार. बघा प्रश्न समजला का? हा पूर्ण वर्ग त्रिपदी दिली आपल्याला, तर आपण याचं वर्गमूळ घेतलं, याचं वर्गमूळ घेतलं, दोघांची बेरीज काय केली तर मधल्या पदाचं चिन्ह बघायचं, बेरजेच आहे म्हणून बेरीज केली, आणि याचा वर्ग करायचा आहे म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग दोघांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, आणि मग तुलना करायची. बघा नऊ एक्स वर्ग पंचवीस जसा तसा आहे, एक्स पण आहे, तर एमच्या जागेवर कोणाला आहे तीस, म्हणून एमची किंमत तीस आहे. प्रश्न पाचवा बघा, एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर एकशे दोन, तर एक्स चा घन वजा एक्स चा एक छेद एक्स चा घन याची किंमत किती असेल? तर बघा सूत्र काय लक्षात घ्या, याचं सूत्र लिहूया आपण. तर याचं सूत्र काय बघा, एक्स चा घन वजा एक छेद एक्स चा घन बरोबर पहिल्या कंसात एक्स वजा एक छेद एक्स, एक्स वजा एक छेद एक्स आणि दुसऱ्या कंसात या एक्स चा वर्ग म्हणजे एक्स वर्ग बरोबर, यांच्या दोघांचा गुणाकार म्हणजे मायनस वन आणि प्लस एक छेद एक्स वर्ग, हे याचं सूत्र आहे. तर याच्यात आपल्याला काय काय माहिती आहे ते बघा. आपल्याला याच्यात याची किंमत दिली बघा, ही याची किंमत दिली एकशे दोन, कोणाकोणाची, याची आणि याची बेरीज एकशे दोन आहे, त्याच्यामधून हा एक वजा करा म्हणजे हा येणार तुमचा एकशे एक, काय येऊन जाणार एकशे एक. आता याची किंमत कुठून आणायची, याची किंमत आणण्यासाठी परत एकदा दुसरं सूत्र वापरायचं, कोणतं बघा, एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर एक्स वजा एक छेद एक्स लक्षात घ्या, ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर ए वजा बी आणि इथं वजा आहे म्हणून इथं प्लस दोन ए बी घेतो म्हणून प्लस दोन घ्यायचा आहे. लक्षात घ्या काय केलं आपण, एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग म्हणजे काय, आपण कालच्या दिवशी सूत्र शिकलो होतो, ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर ए वजा बी कंसाचा वर्ग कंसाचा वर्ग आणि अधिक दोन. इथं मायनस असेल तर आपण अधिक दोन करायचे, इथं प्लस असेल तर आपण वजा दोन करायचं. आता याच्या किमती टाकूया. याची किंमत दिली बघा एकशे दोन, याची किंमत किती दिली एकशे दोन. हा दोन इकडे आणा, तो वजा होईल, वजा दोन बरोबर आपल्याला किंमत मिळणार एक्स वजा एक छेद एक्स कंसाच्या वर्गाची. याची याची किंमत वजाबाकी केली तर शंभर येणार, म्हणजे याचा वर्ग शंभर आला. त्याचं वर्गमूळ घेतलं तर दहा येणार, एक्स वजा एक्स ची किंमत, म्हणजे याचा अर्थ इथं दहा येणार. यांचा दोघांचा गुणाकार करायचा आहे, यांचा दोघांचा गुणाकार केला तर उत्तर काय येणार एक हजार दहा, एक हजार दहा. इथं तर दिलं नाही बघा, परत एकदा नीट समजून घेऊया, थोडीशी गुंतागुंतीचं उदाहरण नीट समजून घ्या. बघा आपल्याला काय काय दिलंय, आपल्याला एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर एकशे दोन दिलाय. काय दिलाय एकशे दोन. त्याच्यावरून आपल्याला काय करायचंय, एक्स वजा एक्स ची किंमत काढायची, एक्स वजा एक छेद एक्स ची किंमत काढायची. याचा वर्ग केला आपण तर याचा वर्ग काय होणार बघा, एक्स चा वर्ग अधिक एक छेद एक्स चा वर्ग आणि हे मायनस आहे म्हणून मायनस दोन गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्स, म्हणजे हा एक्स एक्स गेला म्हणजे काय उरला फक्त दोन. लक्षात आलं का बघा. आता याचा वर्ग, याचा वर्ग किती दिलाय बघा, हा इथं दिलाय एकशे दोन, तो इथं टाकूया आपण. या दोघांची बेरीज झाली एकशे दोन वजा दोन म्हणजे हा झाला तुमचा शंभर. म्हणजे एक्स वजा एक छेद एक्स बरोबर किती आला, वर्ग बरोबर शंभर आला. तर एक्स वजा एक छेद एक्स बरोबर किती येणार, दहा येणार. किती येणार दहा. आता याचं सूत्र काय ते बघा, याचं सूत्र आहे एक्स वर्ग आपल्या एक्स चा घन मायनस एक छेद एक्स चा घन बरोबर पहिल्या कंसात एक्स वजा एक छेद एक्स गुणिले एक्स वर्ग अधिक एक्स गुणिले एक छेद एक्स अधिक एक छेद एक्सचा वर्ग, हे त्याचं सूत्र आहे बघा. हे याचं सूत्र म्हणजे कसं, ते कोणतं सूत्र वापरलं बघा, ए घन वजा बी घन बरोबर ए वजा बी गुणिले कंसात या ए चा वर्ग, हे ऋण आहे म्हणून इथं धन, ए आणि बी चा गुणाकार अधिक बी चा वर्ग. बघा आता परत एकदा नीट लक्षात घ्या, याची किंमत आपल्याला काढायची. याची किंमत ही दिली बघा दहा गुणिले याची आणि याची बेरीज दिली आपल्याला एकशे दोन, किती एकशे दोन, आणि अधिक याची किंमत आपल्याला काय होणार बघा, एक्स वर्ग गेला, एक्स वर्ग गेला म्हणजे किती येणार, एक येणार. आणि मग यांचा गुणाकार करायचा आपल्याला दहा गुणिले काय होणार बघा, दहा गुणिले पहिल्यांदा हा एकशे तीन होणार, बरोबर. आणि दोघांचे उत्तर काढला तर एक हजार तीस येणार. हे पण आपल्याला काही दिसत नाही बघा, इथं आपले ऑप्शन चुकीचे आहेत का बरोबर आहेत ते बघून बघून घेऊया आपण. एकशे दोन, एक मिनिट, आठशे एकसष्ट, सोळाशे चोपन्न, एक मिनिट, दुसरं उदाहरण आपलं लिहिलं गेलं बघा, एक हजार ते ऑप्शन चुकीचे लिहिले आहेत आपले बघा. ऑप्शन काय काय आहेत बघा, आपण दुसऱ्या उदाहरणाचे ऑप्शन इथे टाकून घेतले. याचे ऑप्शन आहेत सातशे तीस, दुसरा ऑप्शन आहे एक हजार तीस, तिसरा ऑप्शन आहे तीनशे तीस आणि चौथा ऑप्शन आहे दोन हजार शंभर. बघा उत्तर बरोबर येतं आपलं एक हजार तीस हे आपलं उत्तर आहे बघा. किती आलं उत्तर, एक हजार तीस. लक्षात आलं का बघा कसं सोडवलं, थोडंसं लांबलचक उदाहरण आहे, घाबरून जाऊ नका. याच्यावरून पहिल्यांदा एक्स वजा एक छेद एक्स वर्गाची किंमत काढा, ती शंभर येते, त्याचं वर्गमूळ घ्या दहा येतं. नंतर ए घन वजा बी घनाचं सूत्र वापरा, एका कंसात एक्स वजा एक छेद एक्स म्हणजे हा दहा बरोबर गुणिले याचा वर्ग अधिक याचा वर्ग, त्याची किंमत आहे एकशे दोन आणि यांचा दोघांचा गुणाकार असतो एक, म्हणजे दोघांची बेरीज एकशे तीन गुणिले दहा म्हणजे एक हजार तीस. ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. तरी काही अडचण असेल, समजत नसेल तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, व्हिडिओ परत परत पुन्हा पुन्हा बघायचा, पॉज करायचं, फॉरवर्ड करायचं, रिव्हर्स करायचं, परत एकदा नीट समजून घ्यायचं, उत्तर तुम्हाला करता येईल, स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करायचा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना लक्षात घ्या. आपल्या चॅनलला इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेचे गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञानाचे संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध आहेत. काही सराव प्रश्नपत्रिका आहेत सोडवलेले, काही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवलेल्या आहेत. तसेच इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेचे गणित आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. इयत्ता पाचवीच्या गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेशी संबंधित असलेले काही महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत. चॅनलला भेट द्या, व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया प्रश्न क्रमांक सहा कडे. एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर पाच असेल तर एक्स चा घन अधिक एक छेद एक्स चा घन बरोबर किती असेल? परत एकदा सूत्र बघा, एक्स चा घन अधिक एक छेद एक्स चा घन बरोबर एक्स अधिक एक छेद एक्स, एक अधिक एक छेद एक्स गुणिले दुसऱ्या कंसात एक्स चा वर्ग अधिक एक छेद एक्स चा वर्ग आणि वजा एक असेल. वजा किती असेल? एक. आता बघा आपल्याला काय काय किमती दिल्या आहेत. आपल्याला हा पाच दिलाय बघा, बरोबर, आणि याचा वर्ग करून घेऊया आपण. याचा वर्ग करून याची किंमत काढून घेऊया. एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा वर्ग बरोबर एक छेद एक्स चा वर्ग, आपला एक्स चा वर्ग अधिक एक छेद एक्स चा वर्ग आणि वजा आपला अधिक दोन ही याची किंमत आली. आता कशी काढायची याची किंमत लक्षात घ्या. इथं काय दिलं बाबा बघा आपल्याला एक्स छेद एक्स घन अधिक एक छेद एक्स घनाची किंमत काढायची. याची किंमत आपल्याला माहिती आहे पाच. याची किंमत किती माहिती आहे? पाच. इथं पाचाचा वर्ग करूया पंचवीस. याचा वर्ग म्हणजे पाचाचा वर्ग पंचवीस, हा दोन इकडे आणा, ऋण दोन होईल आणि इथं काय शिल्लक राहील एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्गाची किंमत आली किती तेवीस, ती इथं टाकूया. यांची दोघांची किंमत, याची किंमत आहे पाच गुणिले याची किंमत आहे तेवीस वजा एक, म्हणजे हा पाच गुणिले यांची वजाबाकी झाली बावीस, बावीस पंचे झाला एकशे दहा. ऑप्शन नंबर चार बघा. काय काय कसं कसं करायचं, दोन वेगवेगळ्या दोन सूत्रांची मदत आपल्याला घ्यावी लागते. पहिल्यांदा हे सूत्र आपण लिहिलं एक्स घन अधिक एक छेद एक्स घन म्हणजे एक्स अधिक एक छेद एक्स गुणिले याचा वर्ग एक्स वर्ग अधिक याचा वर्ग एक छेद एक्स वर्ग आणि यांच्या दोघांचा गुणाकार म्हणजे ऋण एक. इथं प्लस असेल तर इथं ऋण घेतो आपण, म्हणजे प्लस असेल तर मायनस घेतो, बरोबर. याची किंमत माहिती आहे आपल्याला पाच, पण याची किंमत माहित नाही, त्यासाठी हे सूत्र वापरले.
एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग आणि हे प्लस आहे म्हणून प्लस टू येणार, दोघांच्या गुणाकाराची दुप्पट. कशी आली ती बघा गुणाकाराची दुप्पट, दोन गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्स म्हणजे हा एक्स एक्स कॅन्सल झाला आणि बे एक दोन शिल्लक राहिला. आता याची किंमत म्हणजे पाचाचा वर्ग, हा दोन इकडे आणला तो ऋण ऋण झाला, याचं उत्तर आलं तेवीस, म्हणजे एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग यांची दोघांची बेरीज तेवीस आली, वजा हा एक म्हणजे बावीस गुणिले हा पाच म्हणजे एकशे दहा, म्हणून ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. सातवा प्रश्न बघा, एम अधिक एन बरोबर सात आहे, एम गुणिले एन बरोबर बारा आहे, तर एम वर्ग अधिक तीन एम एन अधिक एन वर्ग बरोबर किती? तर बघा लक्षात घ्या, एम अधिक एन बरोबर सात आहे, बरोबर, एम एन बरोबर बारा आहे, तर एम वर्ग अधिक तीन एम एन अधिक एन वर्गाची किंमत किती असेल? तर काय करूया बघा, याच्यावरून पहिल्यांदा एम अधिक एन कंसाचा वर्ग करून घेऊया. काय येणार, एम अधिक एन कंसाचा वर्ग बरोबर एम वर्ग अधिक एन वर्ग अधिक दोन एम एन अधिक किती होणार, दोन एम एन. मग एम अधिक एन बरोबर किती आला तुमचा, हा एकोणपन्नास आला. हा किती आला, साताचा वर्ग म्हणजे एकोणपन्नास बरोबर. इकडे बघा, हा एम वर्ग अधिक हा एन वर्ग अधिक एम एनच्या दुप्पट म्हणजे बाराच्या दुप्पट चोवीस, हा चोवीस इकडे आणा म्हणजे मायनस होणार, एकोणपन्नास वजा चोवीस बरोबर एम वर्ग अधिक एन वर्ग आणि याची वजाबाकी केली तर याचं उत्तर येणार पंचवीस. आता बघा हा एम वर्ग आणि हा एन वर्ग दोघांची बेरीज आली पंचवीस, तर आपल्याला काय करायचंय, एम वर्ग अधिक तीन एम एन अधिक एन वर्गाची किंमत काढायची, याची आणि याची बेरीज आली पंचवीस अधिक तीन गुणिले एम आणि एनचा गुणाकार आहे बारा, म्हणजेच पंचवीस अधिक बारा त्रिक छत्तीस, दोघांची बेरीज केली तर एकसष्ट आपलं उत्तर येतं, ऑप्शन नंबर दोन. बघा परत एकदा नीट लक्षात घ्या, एम अधिक एन कंसाचा वर्ग बरोबर एमचा वर्ग अधिक एनचा वर्ग अधिक दोन एम एन, याचा वर्ग म्हणजे साताचा वर्ग एकोणपन्नास, हे दोघं जसे तसे ठेवले, अधिक दोन गुणिले एम एन म्हणजेच बारा, दोन गुणिले बारा म्हणजे चोवीस, तो याच्यातून वजा केला पंचवीस आलं, म्हणजे एम वर्ग अधिक एन वर्ग बरोबर पंचवीस, ते इथं टाकलं एम वर्ग अधिक एन वर्ग दोघांची बेरीज पंचवीस अधिक तीन गुणिले एम एन ची किंमत आहे बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि पंचवीस ची बेरीज एकसष्ट आली. आठवा प्रश्न बघूया काय बघा, एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर चौदा, तर एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर किती? तर याचं सूत्र काय बघा, एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर एक्स अधिक एक छेद एक्स वजा दोन, वजा काय दोन. कसं ते बघा, हे सूत्र आहे ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा दोन वजा दोन ए बी, दोन ए बी. तर ए म्हणजे काय एक्स आणि बी म्हणजे काय एक छेद एक्स, एक्स एक्स काय होतो कॅन्सल, म्हणून दोन शिल्लक राहतो. मग याची किंमत टाकूया, याची किंमत आहे चौदा बरोबर एक्स अधिक एक छेद एक्स जसाचा तसा मायनस हा दोन इकडे आला म्हणजे तो काय होणार प्लस होणार, आणि याची किंमत आपल्याला मिळणार किती सोळा. परत इथं ऑप्शन चुकलेले आहेत बघा आपले, ऑप्शन बरोबर आहेत, उत्तर काय चुकलं का बघूया. एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर चौदा, एक्स अधिक एक्स बरोबर किती? हो एक मिनिट बरोबर आहे. हा वर्ग आहे बघा, हा काय आहे वर्ग, एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा वर्ग मिळाला सोळा, याचं वर्गमूळ घ्यावं लागेल. एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर सोळाचं वर्गमूळ किती चार, म्हणून ऑप्शन नंबर तीन आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय, चार उत्तर येतोय. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, विस्तार सूत्रांवर आधारित अजून काही प्रश्न तुमच्याकडे असतील तर वेगवेगळ्या सूत्राची मदत घेऊन ते उदाहरण सोडवायचे कसे प्रयत्न करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. काही अडचण असेल तर आपण केव्हाही आपल्या प्रश्नाचा क्लिअर असा फोटो व्हॉट्सअपवर या क्रमांकावर पाठवू शकतात, आपली अडचण त्या ठिकाणी सोडवून घेऊ शकतात, किंवा आपल्याकडे असलेले उदाहरणं कमेंट बॉक्समध्ये पाठवा. बरेच काही उदाहरणं त्या ठिकाणी गोळा झाले की आपण त्याच्यावर परत एक अडचणींचे एक स्पेशल लेक्चर त्या ठिकाणी ठेवू आणि तुमच्या अडचणी त्या ठिकाणी सोडवून घेऊ. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला एक पुन्हा वेगळा घटक घेऊन. तोपर्यंत ओके, बाय.